नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका ग्रंथाचा परिचय करून देणार आहे. हा ग्रंथ म्हणजे आवडीची तावडी असं या ग्रंथाचं नाव आहे आणि या ग्रंथाचे लेखक आहेत डॉक्टर प्रकाश सपकाळे. डॉक्टर प्रकाश सपकाळे हे नाटा कॉलेज भुसावळ येथे मराठीचे प्राध्यापक होते. सर आता सेवानिवृत्त झालेले आहेत. मात्र सरांचा व्यासंग, अभ्यासू वृत्ती, संशोधक वृत्ती हे आजही कायम असून एक सर्जनात्मक लेखक, अभ्यासू विचारवंत, संशोधक म्हणून डॉक्टर प्रकाश सपकाळे यांनी सबंध महाराष्ट्रभर नावलौकिक कमवलेला आहे. आणि खास करून बहिणाबाई चौधरी, भालचंद्र नेमाळे आणि एकूणच खानदेशी बोली आणि तावडी बोली याच्या संदर्भात डॉक्टर प्रकाश सपकाळे यांचा खास असा अभ्यास आहे. आणि या अभ्यासाला अनुसरूनच सरांनी खानदेशी तावडी बोलीच्या संदर्भात अनेक ग्रंथ, अनेक उपक्रम, अनेक व्याख्यानं आयोजित केलेले आहेत. आणि या ग्रंथातून सुद्धा त्यांनी आपल्याला तावडी बोलीचा परिचय व्हावा म्हणून आवडीची तावडी नावाने काव्यसंग्रह सादर केलेला आहे. या संग्रहाच्या मुखपृष्ठावरच ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ख्यातकीर्त लेखक भालचंद्र नेमाळे यांचं रेखाटन तुम्हाला दिसत असेल. हे यासाठी की त्याखाली एक टॅगलाईनसुद्धा दिलेले की डॉक्टर भालचंद्र नेमाळे म्हणतात, "मी खानदेशी बोलीत विचार करतो." मग ही खानदेशी बोली कुठली? मित्रांनो, बहिणाबाईची गाणी हा काव्यसंग्रह जेव्हा आचार्य अत्रेंनी प्रसिद्ध केला, तेव्हा संबंध महाराष्ट्राला एका नव्या बोलीची, नव्या शब्दकळीची जाणीव झाली, परिचय झाला. एक खजिना, शब्दा मोहरांचा हंडा महाराष्ट्राला लाभला, असं अत्रे यांनी म्हटलेलं आहे. आणि ही जी बोली होती बहिणाबाईंची, या बोलीतला गोडवा होता तो बहिणाबाईंच्या शब्दांचा गोडवा, बहिणाबाईंची बोली जी दुसरी तिसरी बोली कोणती नसून ती आहे मित्रांनो तावडी बोली.
आणि ही तावडी बोली कोणती आहे, तावडी बोली काय आहे, तावडी बोलीचा अभ्यास, तावडी बोलीचा भूगोल, तावडी बोलीचं व्याकरण, तावडी बोलीतील सर्जनात्मक लेखन, आपण सबंध महाराष्ट्रभर या बोलीचा परिचय कशा अंगाने झालेला आहे हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेच. मी स्वतः सर्जनात्मक लेखक म्हणून तावडी बोलीतूनच माझ्या सगळ्या कलाकृती सादर केलेल्या आहेत. माझा कुळकथा संग्रह असेल, सबंध महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेली पाळा कादंबरी असेल, कुंदा कादंबरी असेल, एक कथाकार, कादंबरीकार म्हणून, गद्यलेखक, कवी म्हणून माझी जी काही शब्दकळा असेल, प्रसवली असेल, ती सबंध या तावडी बोलीतून प्रसवलेली आहे, हे आपल्याला ज्ञात आहेच. मग तरीसुद्धा काही अभ्यासकांना प्रश्न पडतो की तावडी बोली काय किंवा बाकीच्या बहिणाबाईंची बोली कोणती, नेमाळींची बोली कोणती. या संदर्भात तावडी बोलीचा अभ्यास करणारे ग्रंथ मी सुद्धा लिहिलेले आहेत. आणि डॉक्टर प्रकाश सपकाळेंनी अनेक लेख लिहून खानदेशी बोली ही तावडी बोली आहे हे पटवून दिलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने, त्याच समानार्थ आवडीची तावडी हा काव्यसंग्रह डॉक्टर प्रकाश सपकाळे यांनी सादर केलेला आहे. मित्रांनो, या संग्रहाला ज्येष्ठ समीक्षक आणि भाषा अभ्यासक डॉक्टर फुला बागुल यांची विवेचक अशी प्रस्तावना लाभलेली आहे. या प्रस्तावनेतून त्यांनी खानदेशी बोली आणि एकूणच तावडी बोली यांचा आढावा घेतलेला आहे आणि तावडी बोली, आवडीची तावडी या पुस्तकाचा परिचय करून दिलेला आहे आणि रसग्रहणसुद्धा केलेला आहे. मी तुम्हाला या पुस्तकाची जी रचना आहे, एक काव्यसंग्रह असूनसुद्धा एका सर्जनात्मक बोलीचा परिचय, तिचा भूगोल, तिचं व्याकरण, तिचा अभ्यास एका काव्यमय गोष्टीतून गुंफणे ही फार मोठी गोष्ट आहे आणि ती डॉक्टर प्रकाश सपकाळे यांनी केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच की जी काही निर्मिती झालेली आहे लेखनाची, पहिला जो लेखन आविष्कार झालेला आहे तो काव्यामधून झालेला आहे, श्लोकामधून झालेला आहे, ऋषांमधून झालेला आहे. म्हणून कवितेला, काव्याला श्रेष्ठत्व आहेच आणि तो धागा पकडून डॉक्टर प्रकाश सपकाळे यांनी आवडीची तावडी या कविता या संग्रहामध्ये सादर केलेल्या आहेत. त्यामध्ये बघा, तावडी बोलीचा परिचय करून देताना माही तावडी, कवी म्हणतात, बोली खानदेशी तावडी माले वाटे भारी गोड, बोली खानदेशी तावडी माले वाटे भारी गोड, सर्व्या व्यवहारामध्ये नाही कशाचे बी तोळ, सर्व्या व्यवहारामध्ये नाही कशाचे बी तोळ. अशा एकापेक्षा एक सरस. बोली तावडी जीवाची संगातीनं जन्माची, बोली तावडी जीवाची संगातीनं जन्माची, माय वाणी वाट तिनं दाखवली उजयाची. अशा तावडीचा परिचय आणि तावडीचं कौतुक, तावडीचं गुणगान प्रत्येक पानापानावर तावडीचं गुणगान या कवितेत कवी म्हणतात, माया तावडी बोलीचे, माया तावडी बोलीचे काय गाऊ गुणगान, माया तावडी बोलीचे गाऊ काय गुणगान, शेतकरी कामकरी यांच्या मुखामध्ये शान, शेतकरी कामकरी यांच्या मुखामध्ये, म्हणजे शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, बहुजनांची ही बोली आहे. आणि जळगाव, जामनेर, बोदवड, मुक्ताईनगर या खानदेश, मराठवाडा, विदर्भ यांच्या त्रिवेणी संघामध्ये लाभलेला हा जो तावडी प्रदेश आहे, या तावडी प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात ही बोली बोलली जाते आणि त्या बोलीचाच परिचय या पुस्तकात करून दिलेला आहे. आता नाही कमीपणा वाटे तावडी बोलीचा. सुरुवातीला गावंढळ म्हणून, अडाण्यांची बोली म्हणून, गाव खेडुतांची बोली म्हणून ज्या तावडी बोलीला हिनवलं जात होतं, आज मात्र अभिमानाने या बोलीचा प्रत्येकाला अभिमान वाटतो आणि बोलताना सुद्धा अभिमान वाटतो. आता नाही कमीपणा वाटे तावडी बोलीचा, आता नाही कमीपणा वाटे तावडी बोलीचा, आले ध्यानात ताकद मोठेपणा मावलीचा. ही जी तावडी, हिचा मोठेपणा श्रेष्ठ झालेला आहे. भालचंद्र नेमाडेंनी तावडीमध्ये लिखाण केलेलं आहे, बहिणाबाईंनी केलेलं आहे, श्रीराम अत्तरदेंनी केलेलं आहे, के नारखेडेंनी केलेलं आहे, नादो मारवारांनी केलेलं आहे. एवढंच नाही मित्रांनो, अनेक लोकवाङ्मय, लोकसाहित्य, विपुल खजिना तावडी बोलीमध्ये आहे. संत मुक्ताबाईच्या रचना असतील, ज्ञानेश्वरी असेल, चक्रधर असेल, महानुभाव वाङ्मय असेल, वारकरी वाङ्मय संप्रदायाचे वाङ्मय असेल, या सगळ्यांमध्ये आपल्याला तावडीच्या पाऊलखुणा आढळून येतात. आता बघा, तावडी बोलीचे व्याकरण काय सांगताना डॉक्टर प्रकाश सपकाळे म्हणतात, तावडीचे व्याकरण साधे आणि सोपे सरळ, तावडीचे व्याकरण साधे आणि सोपे सरळ, ये येतो ळ ऐवजी कधी नसतोच ळ, अशी रचना तावडीची आहे. आणि तावडी बोलताना ना आहे जन्मापासून तावडीत तावडीच्या, नाही संकोच वाटू दे गोष्ट करू आवडीच्या. तावडीत व्यवहार करताना मोकं वाटे, मग कशाले दुसऱ्या बोलीचा मी जाऊ वाटे. माय बोली तावडीच, बोली दुसऱ्या मावश्या, माय मायेच आहे जरी चांगल्या मावश्या. म्हणजे बोली ही मुख्य आहे माझी. आता या तावडी बोलीचा भूगोल सांगताना डॉक्टर प्रकाश सपकाळे यांनी रचना केलेली बघा, तावडी बोलीचा भूगोल. जळगाव, भुसावळ, यावल, मुक्ताईनगर. बघा, तावडी बोलीचा भूगोल. जळगाव, भुसावळ, यावल, मुक्ताईनगर, बोदवड न रावेर, तावडीचं हे माहेर. बघा, तावडीचं माहेर कुठलं आहे? जळगाव, भुसावळ, यावल, मुक्ताईनगर, बोदवड न रावेर, तावडीचं हे माहेर. शेंदुर्णी, सोयगाव, अजिंठ्याचा परिसर. शेंदुर्णी, सोयगाव, अजिंठ्याचा परिसर. बोली तावडी बोलतो, तालुका हा जामनेर. जामनेर हा तावडीचं मुख्य केंद्र आहे, बालेकिल्ला आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे, हे पुन्हा पुन्हा सांगतो. मलकापूर तालुका, बऱ्हाणपूर तालुका, मलकापूर तालुका, बऱ्हाणपूर तालुका सीमावर्ती भागामध्ये तावडी बोल ऐका. थेट निमाड प्रांतामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये सुद्धा मलकापूरपर्यंत ही बोली बोलली जाते. मुक्ताई रावेरकडे जरा बोलता घाईत लेजा. मुक्ताई रावेरकडे जरा बोलता घाईत, जामनेर महाप्राण बोलण्यात पटाईत. जामनेर हा तिचा मुख्य कंठ आहे. हे सुद्धा भूगोल तावडीचा याच्यातून आहे. आणि काही लोकांनी मात्र ही तावडी बोली म्हणजे काही विशिष्ट समाजाची, जातीची असं नाही मित्रांनो, तर इथल्या सबंध मातीची, मातीच्या कणाकणाची, झाडाझुडपांची, कष्टकऱ्यांची, दीनदुबळ्यांची, सर्व समाजाची ही बोली आहे. आणि या बोलीचं बैनाईनं रचले याच तावडीत गाणे. तावडी बोली बैनाईची सुद्धा आहे. बैनाईनं रचले याच तावडीत गाणे, गाणे आवडी ऐकेतो झाले रसिक दिवाने. तावडीचा बोलबाला समद्या महाराष्ट्री गेला, तावडीचा झेंडा पहा समधीकडे फडकला. तावडीच्या गाण्यावर मान्य भाषेचे संस्कार केले सोपानदेवांनी रूपे प्रमाण साकार. अशी तावडी माटी आहे. हे वेगवेगळे पुरस्कार तावडीमध्ये भालचंद्र नेमाडे, भाल भोळे, प्रकाश सपकाळे आणि अनेक लेखकांनी रचना सादर केलेल्या आहे. अनेक नवे लेखक तावडीमध्ये लेखन करतायत आणि तावडीची पताका सबंध जगभर अशीच फडकणार आहे.
महाराष्ट्राला, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो सादर झाला मित्रांनो, तो सादर करण्यामध्ये मराठींच्या बोलीचा महत्त्वाचा वाटा आहे. कारण बोलींच्या मजबूत अशा खांबावरच मराठीचा अभिजातपणा असा दिमाखात उभा आहे आणि त्यातील महत्त्वाचा एक खांब म्हणजे आमची तावडी बोली आहे. आणि या तावडी बोलीचा सार्थ अभिमान बाळगा, त्यातील रचना वाचा, तिला प्रोत्साहन द्या. मी आवडीची तावडी या डॉक्टर प्रकाश सपकाळे यांच्या या काव्यसंग्रहांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.